आम्ही मैत्रिणी रेणुका मातेच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. गर्दी खूप कमी आहे. आम्ही लवकर आलो म्हणून गर्दी नाही आहे. आमच्या मागून आता बघा किती गर्दी होणार आहे.
सुषमा कुठे गेली? येतोय, आला का? फोटो नाही घेते मी.
हळूहळू लोक येत आहे, गर्दी व्हायला लागली आता. तोपर्यंत आम्ही फोटो काढून घेतोय, गर्दी कमी तोपर्यंत. महिलांना फोटो काढायला फार आवडतात, तसं सर्वांनाच आवडतात. बघा गर्दी वाढत चालली आता. बघा किती सुंदर वातावरण आहे. मंदिर खूप छान सजवले. ते बघा ह्या आमच्या मैत्रिणी, त्यांचे दर्शन झाले सुद्धा. आम्ही तीन रिक्षा करून आलो, त्यामुळे मागे पुढे झालो. आता आमची वाट पाहत थांबल्यात त्या. आता देवीचे दर्शन करून घेऊ आणि पूर्ण मंदिराचा परिसर बघून घेऊ.
दिवा नाही वाटत त्याला, ते तेल वाटायला तिकडे घेतला वाटत.
असेच व्हिडिओ बघण्यासाठी bhaktimanisha चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.